जाणून घेऊया ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांचं नेमकं काय म्हणणं आहे, कारण 30 वर्षांपूर्वी घडलेल्या श्रीधर नाईक यांच्या हत्याकांडाची संपूर्ण कहाणी आमदार वैभव नाईक यांनी सांगितली आहे. नारायण राणे यांच्यावर वैभव नाईकांनी दहशतीचे आरोप केलेत. अजित पवारांबद्दलही त्यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री नारायण राणे हे वैभव नाईक यांच्याबद्दल काय म्हणाले ह्यापेक्षा जरा थोड्याशा अधिक महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलू, पण तो विषय मला लगेच सोडता नाही येणार. ते असं म्हणाले की मी काही धमकी बिमकी वगैरेची भाषा करत नाही, माझा तो स्वभावच आहे आणि त्यामुळे वैभव नाईक यांना मी कशाला धमकी देऊ, मला जे काही करायचं ते मी कृतीतनं करत असतो.
म्हणजे ही परत पुन्हाच धमकी आहे. एक धमकी काल दिली आणि आता ही दुसरी धमकी तुमच्यामार्फत दिली आहे, हे आज लोकांना निश्चित समजत असेल. काल त्यांनी लोकांसमोर सांगितलं की जे लोक म्हणजे आम्हीच होतो तिथे, आमच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे आम्ही गेलो होतो आणि त्यांनी धमकी आम्हालाच दिली होती. ती काही धमकी फोन करून दिली नव्हती, सगळ्यांसमोर TV चॅनलसमोर आणि सगळ्या बातम्या काल दिवसभर त्या धमकीच्याच होत्या. आणि आज हे सांगत असतील की त्या धमक्या आम्ही स्वतः करूनच दाखवेल, म्हणजे ही दुसरी धमकी आहे. एक धमकीवर दुसरी धमकी आहे समजायचं की काय आम्ही?
नाही, त्याच्यात तर आणखी रिव्हेलिंग आहे. म्हणजे श्री नारायण राणे जे काही बोलले ते इतकं ते स्वतःच असं म्हणत होते की मीच सांगितलं होतं पोलिसांना की यांना सोडू नका.
नाही, खरं तर मी सांगितलंच पहिल्यांदा की या गृह खात्याचा बॉस, ह्या लोकांचा बॉस सागर बंगल्यावर बसला हे वारंवार सांगतायत. त्यामुळे महाराष्ट्रातलं पोलिसांचं मनोधैर्यच खच्चीकरण झालंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पोलिसांचं किती मनोधैर्य खच्चीकरण झालंय ते आपण स्वतः त्या ठिकाणी 3 तास होता, तुम्हाला समजत असेल की आम्ही तुमची बदली करू, बदली करू अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी तुमच्या बायकोचा फोन पण लागणार नाही. आज नारायण राणे तर त्यांना धमकावत होते, त्यांचं चिरंजीव तर त्याच्या धमकावत होते आणि हे करताना पोलिसांनी काहीच भूमिका घेतली नाही. शेवटी आम्हाला आमच्या शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर द्यावं लागलं. जेव्हा आमचे सगळे लोक शिवसैनिक तिथे आले त्यावेळी कुठेतरी आम्हाला त्या ठिकाणी आम्ही रस्ता पोलिसांना सुद्धा त्याच भाषेत आम्हाला उत्तर द्यावं लागलं, त्यावेळी आम्ही तिथनं बाहेर पडलो.
पण ते तसं नाहीत म्हणत, ते म्हणतात ते मी वाट करून दिली, नंतर ते गेले.
नाही नाही, नारायण राणेंच्या वाटेवर आम्हाला जायचं नाही. आम्ही स्वतः वाट निर्माण करणारे आम्ही आहोत आणि आम्ही स्वतः वाट निर्माण केली. आम्ही त्यांना हे जर असतील तर नारायण राणेंच्या पोलिसांच्या ह्याच्यामध्ये सुरक्षा कवचामध्ये खरं तर नारायण राणे होते. 10-10 सेंट्रल पोलीसचे पोलीस घ्यायचे, 5-5 खाजगी बॉडीगार्ड घ्यायचे, मुलग्याला वेगळी Z+ सुरक्षा, त्याचे 10-10 पोलीस, म्हणजे 20-25 पोलिसांच्या गराड्यामध्ये धमक्या देणं खूप सोपं असतं, परंतु लोकांमध्ये राहून धमक्या देणं किंवा धमक्या स्वीकारणं हे खूप कठीण असतं.
म्हणजे तुमचं हे प्रति आव्हान आहे त्यांना.
नाही, प्रति आव्हानच आहे ना. तुम्ही पोलिसांच्या गराड्यामध्ये 10-10 Z+ आणि ह्याच्यासाठी खरं तर मोदींनी यांना सुरक्षा ह्याच्यासाठी दिली आहे, देवेंद्र फडणवीसनी यांना सुरक्षा निलेश राणे आणि नितेश राणे यांना ह्याच्यासाठी दिले की लोकांना धमकवायचं, पोलिसांना धमकवायचं, ह्याच्यासाठी सुरक्षा दिली आहे की काय?
असा सवाल माझा गृह खात्याला आहे.
पण थोडं ऑन अ सिरियस नोट, तुम्ही ज्या तुमच्या दुर्दैवी काकांची जी काही घटना घडली, काकांच्याबद्दल जी दुर्दैवी घटना घडली, त्याला आता 30 वर्ष झालेली आहेत. तुम्ही आजही मानता की नारायण राणे हे त्यातले आरोपी? ते स्वतः म्हणतात आता 30 वर्ष झाली, झालं गेलं प्रकरण ते.
नाही नाही, खरं तर झालं गेलं प्रकरण ह्या वेदना आमच्या एवढ्या संपत नसतात.
हम्म,
नारायण राणे त्या खुना खटल्यातील 13वी आरोपी आहेत.
हम्म,
मी त्या खटल्यामध्ये वकिलांबरोबर आम्ही स्वतः वकील नेमलेला होता.
हम्म,
मी स्वतः त्या खटल्यामध्ये प्रत्येक दिवशी हजर होतो आणि सावंतवाडी कोर्टात, ओरस कोर्टात नारायण राणे मंत्री असताना नारायण राणेंना हाजीर व्हावंसे आणि नारायण राणे त्या स्वतः केसला हाजीर असायचे.
हम्म, हम्म,
त्यामुळे राणे ह्या खून खटल्यामध्ये आरोपी 13 नंबरचे आरोपी होते.
हम्म.
इतर अनेक आरोप त्यांच्यावर लागले असतील, परंतु आणि त्यानंतर सुद्धा हायकोर्टामध्ये त्याबद्दल फेरविचार व्हावा म्हणून सुद्धा आमची याचिका दाखल आहे होती, परंतु दुर्दैवाने त्यानंतर त्या याचिका आम्ही पुढे घेऊ शकलो नाहीत. आमच्या नाही, आम्ही त्यावेळी लहान होतो.
का नाही परस्यू केलं तुम्ही पुढे ते? हम्म,
आमच्या वडिलांनी नंतर मग त्यांचा भ्रमनिरास झाला या सगळ्या प्रकरणाबद्दल. आमची जबाबदारी त्यांच्यावर होती, म्हणून शेवटी कायद्यावर न्याय मिळत नाही म्हणून ह्या ह्याने आम्ही त्या केसेस सोडल्या आहेत.
हम्म,
ही वस्तुस्थिती आहे.
हम्म. तर मग पोलीस अधीक्षकांना आज जे तुम्ही पत्र दिलं ते?
नाही, आता पोलीस अधीक्षकांना काय बदल दिलं की जर धमक्या काल मिळाल्यात, आज मिळाल्या तर पोलीस अधीक्षक कारवाई करणार नाहीत, आम्हाला माहिती आहे.
हम्म,
गृह खात्या यांचा बॉस गृह खात्याचा सागर बंगल्यावर बसला, त्यामुळे कारवाई होणार नाही.
हम्म,
परंतु आम्हाला लोकशाहीमध्ये एक हक्क तरी आहे, तो तरी आम्ही बजावला पाहिजे. आमचे ज्या अधिकार आहेत आमचे संविधानिक, ते तरी आम्ही बजावले पाहिजेत.
हम्म,
आम्हाला न्याय मिळणार नाही ह्याच्या बाबतीत, कारण काल धमकी दिली आणि आज पुन्हा धमकी देतात, म्हणजे त्यांना कालच्या विषयाचं काहीच नाही आणि आज त्याच्यापेक्षा वरती गेलेत.
हम्म. म्हणजे प्रत्यक्ष राणे कृती करतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, कृती आधी केलेल्याच आहेत ना.
हम्म.
शेवटी एखाद्या आता अनेक वेळा होतात की आम्ही एखाद्या माणसाने धमकी देणं आणि एका सराईत गुन्हेगारांना धमकी देण्याच्यामध्ये खूप फरक आहे.
तुम्ही त्यांना सराईत गुन्हेगार मानता?
म्हणजे सराईत गुन्हेगारांना धमकी त्यांना म्हणत नाही, सराईत गुन्हेगारांनी धमकी देणं आणि एखाद्या माणसाने धमकी देणं.
ओके. हम्म,
आज राणेंचे राजकीय ज्या काही गोष्टी असतील, राजकीय दशक असेल, तो राणेंनी एवढा महाराष्ट्रामध्ये कोणाचा नाही.
हम्म,
आज कालचे एका माजी मुख्यमंत्र्याने, एका माजी केंद्रीय मंत्र्याने, सध्याच्या इथल्या स्थानिक खासदारांनी अशी भाषा वापरणं आणि शेवटी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच छत्रपती आमच्या पक्षाचे असतील, शेवटी जिल्ह्यातलेच लोक होते ना, रात्री त्यांना घरात घुसून ठार मारून टाकेन हे धमक्या, हे राणेकडे आणि काय अपेक्षा ठेवायची आपण?
हम्म, हम्म, हम्म. पण फडणवीस साहेब म्हणाले की ती त्यांची बोलण्याची पद्धती आहे, म्हणजे कोकणी माणसाची, असं त्यांना इन्व्हर्टेड मध्ये.
नाही का? नाही नाही, फडणवीस साहेबांनी मग आता विधान परिषदेमध्ये फडणवीस साहेबांनी बरोबर 8 वर्षापूर्वी जे सांगितलं होतं, जे गुन्हे नोंद करून दिले होते
हां, तो नेहमीच व्हिडिओ व्हायरल होतो त्यांचा.
ते कुठे होते? ते फडणवीस वेगळे की आताचे फडणवीस वेगळे?
हम्म.
आम्ही काय समजायचं?
तुमच्या मते कोणते फडणवीस बरोबर?
नाही तर कुठलेच फडणवीस बघायचे की 8 वर्षापूर्वीचे फडणवीस बघायचे की आताचे फरक? कारण राणेंमध्ये काहीच बदल झाला नाही.
हम्म,
30 वर्षापूर्वी ते होते, आता तेच सांगतायत की मी 30 वर्षापूर्वीचाच अजून आहे.
हम्म.
त्यांच्यामध्ये काय बदल झाला, पण फडणवीसामध्ये बदल काय झाला हे आज सगळं महाराष्ट्र बघतंय.
हे जयंत पाटील साहेबांनी मध्यस्थी केली हे बरोबर आहे का काल?
नाही, जयंत पाटलांची मध्यस्थी, जयंत पाटील काय सांगत होते की मागणं जावं म्हणून.
हम्म.
जयंत पाटलांची मध्यस्थी आम्हाला मान्य नाही होती.
ओके.
राणेसाहेब म्हणतात की त्यांनी मध्यस्थी केली म्हणून मग मी ते त्यांना जायला वाट करून दिली नाही तर ते.
नाही नाही, जयंत पाटलांनी काय मध्यस्थी केली नाही आणि शिवसेनेला कुठल्या कोणाच्या मध्यस्थीची गरज नाही. शिवसेने आपल्या भूमिकेवर ठाम असतील, आम्ही त्या भूमिकेवर आमच्या ठाम होतो. आम्ही तिथनंच येण्याची पहिल्यापासून भूमिका होती, तीच भूमिका आम्ही बजावली आणि तिथनंच आम्ही आलो.
ही राडा संस्कृती पुन्हा एकदा कोकणात परत आली असं म्हणायचं?
नाही नाही, आता काय झालं, ही राडा संस्कृती गेले 10 वर्ष या लोकांनी या राडा संस्कृतीला विरोध केला आणि मग राणेंचा पराभव झाला, एक वेगळी जिल्ह्यामध्ये वेगळं शांततेचं वातावरण झालं. परंतु आज कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ह्या सगळ्या भ्रष्टाचारातनं प्रत्येकाला पैसे वाटण्यात आले आणि त्याचे व्हिडिओ आज लोकांसमोर आहेत, सगळीकडे टीव्हीवर आहेत, आमच्याकडे आहेत आणि त्यामुळे राणेंचा निसटता विजय झाला. आणि राणेंना आता वाटतं की पुन्हा एकदा माझ्या हाताखाली सगळे थांबले पाहिजेत. आता कालची त्यांची आमचा राणेंना विरोध एका गोष्टीसाठी आहे की राणे हे सगळं हे माझं आहे सांगतायत. आता काल छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक काय त्यांचं आहे स्वतःचं, बाहेरच्या लोकांनी येऊ नये म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांनी येऊ नये. छत्रपतींच्या स्मारकाच्या मग आम्ही म्हटलं असतं उद्घाटन बाहेरच्या लोकांनी करू नये, उद्घाटन स्थानिकांनी करावं म्हणून. पण छत्रपतींच्या स्मारकाचं माझं आहे आणि त्या स्मारकाला बाहेरच्या लोकांना येऊ नये ही भाषा कुठली? आपल्याशिवाय काही चालणार नाहीत, माझ्याकडे कोणी बघता कामा नये, मी असेल ती वाट अडवीन, ही भाषा चालणार नाही.
ओके, तुम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी आहात म्हणून तुम्हाला एक पुरेसा वेळ दिला पाहिजे. ते जे काम झालं पुतळ्याचं, त्या पुतळ्याच्या कामामध्ये नेमकी काय अनियमितता आहे, खरंच ते नेवीनं काम केलंय का, आणि तुमच्याही गटाच्या काही लोकांचं जे नाव समोर येतं ते खरं आहे का?
खरं तर आज आपण एखादं काम बघितलं, एखाद्या स्मारकाचं काम बघितलं, एखाद्या शासकीय इमारतीचं बघितलं, एखाद्या हॉस्पिटलचं काम बघितलं, एखाद्या रस्त्याचं काम बघितलं, तर एका रस्त्याचं काम एकच टेंडर निघतं. ही प्रथा आहे की प्रथा म्हणजे हे टेक्निकल गोष्ट आहे, कायदेशीर आहे की एका कामाचे एक टेंडर निघतं आणि ते काम एखाद्या चांगल्या संस्थेकडनं, मग त्यात निगोशिएशन होतं, टेंडर अबाव बिलो जातं, मग ठेकेदारांमध्ये स्पर्धात्मक होते, काही वेळा स्पर्धा होत नाही.
पद्धती आहे, हो.
ही एक प्रोसिजर आहे. परंतु या कामामध्ये एकाच दिवशी ह्या कामाचे 8 भाग करण्यात आले आणि ते कोणाला दिले? सोसायटींना दिले. म्हणजे एक ते आणि त्याच्यात एक पळवाट आहे की मजूर संस्थांना 25 लाखापेक्षा कामं ही ई टेंडर न करता आपण दिली.
मजूर सोसायटींना. ते लक्षात येतं टेंडर.
आणि आम्ही ह्यावरच बोलायचं नाही काय. आता ई टेंडर दिल्यानंतर त्या कामाचं स्वरूप काय आहे? छत्रपती स्मारकांचा आपण काल स्वतः तिथे गेला होता की बुरुजाचं वेगळं टेंडर, दरवाजाचं वेगळं टेंडर, भिंतींचं वेगळं टेंडर, लँडस्केपिंगचं वेगळं टेंडर, ही टेंडर वेगवेगळी केली. लँडस्केपिंग मला तर काल दिसलं नाही कुठे, आधी पण दिसलं नव्हतं, काल पण दिसलं नाही. झाडं म्हणजे लँडस्केप म्हणजे झाडच ना, ते तर काम कुठे आम्हाला तर दिसलंच नाही. परंतु ही सगळी कामं वेगवेगळी दिली. आता माझं उलटं म्हणणं आहे की तुम्ही ह्या कामाचं टेंडर आधी खरं तर एका कामाचे भाग करता कामा हे शासनाचा नियम आहे. हा नियम कोण मोडू शकतो?
मंत्रीच मोडू शकतो. हा नियम मंत्र्यांच्या सूचनेनुसार किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसारच हा नियम मोडू शकतो. बरं, तिथे काय असं नव्हतं ना की बाबा नंतर काम एखादं सुचलं, एकाच वेळी सुचलीत कामं सगळी, किंवा नंतर वाटलं की बाबा बुरुज अजून मोठा करायचा, असं काय नाही होतं. आणि खरं तर माझ्या संबंधित कोणाच्या नावं आधी ही त्यांनी फेक बातमीच ठेवलेली आहे.
हे तुम्ही चॅनलवर सांगताय की तुमचं कुणीही मनुष्य नाही त्याच्यामध्ये.
ऐका की माझ्या पक्षाचे लोक असतील, माझ्या संबंधित असतील, आता बाबा सावंत आणि ते माझ्या पक्षाचे सदस्यच होते ना, ते आमचे त्याच्यावर फोटो, आमचे संबंध आहेत, मी काय फोटो नाकारत नाही, परंतु त्यांच्या नावावर कुठलं टेंडर आहे काय स्वतःच्या, किंवा त्यांनी तिथे स्वतः काम केलं काय पुरावा आहे काय?
ओके.
आज एखादा बाबा अंगणे सांगत असेल की मी ते काम केलं म्हणून, चांगलं केलं वाईट केलं म्हणून त्याची जबाबदारी आमची आहे काय? परत मी काय म्हणतो की तुमच्या बाबा अंगणे किंवा ह्याच्या सोसायटीवर किंवा ह्याच्या नावावर ही कामं दाखवा ना तुम्ही. आज आम्ही असा आरोप केला तर आता त्यातला एक काम एका संस्थेला, नारायण राणेंचे PA जे मांजरेकर आहेत त्यांच्या संस्थेला आहे, त्याचा माझ्याकडे लेखी पुरावा आहे, तुम्हाला देतो मी पाहिजे.
ओके. म्हणजे तुमच्याही पक्षाच्या मंडळीने केलं, त्यांच्याही पक्षाच्या मंडळीने केलं.
नाही, आमच्या पक्षाचे मंडळी केले नाही हे मी मुळीच मान्य करणार नाही.
बरं.
आता त्या कामामध्ये आणि 8 कामामध्ये हा विषय डायव्हर्ट करतायत. जसं पुतळ्याचा विषय, आता पुतळ्याचं आता आज 5वा दिवस आहे. पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ची जबाबदारी कोणची हे अजून सांगू शकलं नाही. आता कोणी ते
पण ती सगळी कागदपत्र तुम्हाला एक लोकप्रतिनिधी म्हणून ऍक्सेस झालीत का? नाही
आम्ही जी जी माहिती आपण मिळवतो त्यातली अर्धी माहिती आता नेव्ही आम्हाला माहितीच देत नाही, मग नेव्ही माहिती देत नाही.
देत नाही. हो, तर खरं तर द्यायला पाहिजे. नेव्हीची काहीच रिस्पॉन्सिबिलिटी कशी नाही आहे.
हां, आता राहुलजी मी काय म्हणतो की जर आपण आता हे टेंडर समजा नेव्हीने घेतलं, नेव्हीच्या ठेकेदाराने कन्सल्टंटने काम बेकायदेशीर केलं तर गुन्हा कोणी नोंद केला पाहिजे?
मी त्यांच्या PROशी बोललो.
नेव्हीने केला पाहिजे की PWDने केला?
नेव्हीने करायला पाहिजे. हां
गुन्हा अजून गुन्हा नोंद झाला नाही, आपण गल्लत करतोय.
हां.
FIR दाखल झाली आहे. FIR आणि गुन्ह्यामध्ये फरक आहे. आज समजा नेव्ही एक संस्था असेल, नेव्ही जर असेल तर तुम्ही नेव्हीवर केली पाहिजे, मग नेव्ही त्यांच्यावर करेल. नेव्ही हां, आता 20 तारीखला ह्यांनी इन्व्हर्ट केलंय, कोणाकडनं केलंय?
तुमचं म्हणणं की नेव्हीवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
आपल्या विभागाकडनं केलंय. मी आज माझं पत्र 6 महिन्यापूर्वी सुद्धा इन्व्हर्ट, ते माझं पत्र मी 6 महिन्यापूर्वी सुद्धा माझ्या इन्व्हर्टला 6 महिन्यापूर्वी सुद्धा माझं होऊ शकतं.
ओके ओके. ते जे व्हायरल झालेल्या पत्राबद्दल तुम्ही
त्यांनी ॲक्सेप्ट केलं पाहिजे ना नेव्हीने. नेव्हीचं आता कालच आम्ही आता बघितलं की नेव्हीचे अधिकारी आम्हाला कुठे दिसले नाहीत, परंतु काल आम्ही टीव्हीवर बघितलं की मुख्यमंत्र्यांच्या तिथे नेव्हीच्या अधिकाऱ्यांसकट बैठक झाली.
बैठक झाली.
म्हणजे नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी त्यावर स्टेटमेंट दिलं पाहिजे होतं ना की आम्ही दोषी आहोत, आम्ही दोषी नाही आहोत. तुम्ही हे स्टेटमेंट न देता
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये श्री रवींद्र चव्हाण यांचा हात आहे, मुख्यमंत्र्यांचा हात आहे.
ह्यांच्यामध्ये रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री असल्यामुळे त्यांनी त्यांच्या हातच्या खाली ही सगळी कामं बेकायदेशीर झालेली आहेत, भ्रष्टाचार झालेली आहेत. त्या भ्रष्टाचाराचा पैसा कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला आहे. त्यामुळे राणे त्यांना आणि मदत करतायत हा माझा आरोप आहे.
ओके. ते 42 जण कोण ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आज?
अजून तर मला काय पोलिसांचा फोन आला नाही आणि मी चौकशी केली नाही, कारण हे गुन्हे नोंद होणार आम्हाला माहितीच आहे आणि ते आमच्यावरच जास्त होणार आहे.
बर. ओके.
आम्ही ती मानसिकताच केली आहे, कारण या सरकारमध्ये आम्हाला न्याय मिळणार नाही. जिथे न्याय मिळाला जाईल तिथे आणि अजून अन्याय होणार आहे. त्यामुळे ते गुन्हे आमच्यावरच असतील आणि त्या गुन्ह्याला आम्ही सामोरे जाऊ.
श्री अजित पवार उद्या येत आहेत.
खरं तर अजित पवारांनी जी भूमिका घेतली ती खरं तर त्यांनी ह्या सत्तेवर लात मारली पाहिजे. महाराष्ट्र अस्मिता तुम्हाला खरोखरच जपायची असेल तर तुम्ही सत्तेत लात मारली पाहिजे. आणि जर अशी भूमिका घेतली तर शरद पवार साहेबांनी सुद्धा त्यांना पुन्हा एकदा त्यांचा विचार केला पाहिजे की अशा भाजपच्या भूमिकेवर की महाराष्ट्राच्या अस्मितेवर जर अजित पवारांनी अशी भूमिका घेतली तर शरद पवार साहेबांनी सुद्धा त्यांना त्यांचा एकदा पुन्हा विचार केला पाहिजे, असं मला व्यक्तिशः वाटतं.
असं तुम्हाला वाटतं? ओके, तुम्ही उद्धवजींशी बोललात?
नाही, मला व्यक्तिशः वाटतं की जर अजित पवारांची जर भूमिका अशी असेल तर नुसती दाखवण्यासाठी उद्या भूमिका नको, तुम्ही सत्तेत लात मारा ना, पर्याय तुम्हाला देतील शरद पवार, परंतु सत्तेत लात मारा.
बर. ओके.
आज महाराष्ट्राची अस्मिता आहे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
कालच्या राड्यानंतर तुम्ही उद्धवजींशी बोललात?
नाही, उद्धवजींशी काय बोलणं झालं नाही.
Thank you so much Vaibhavji, thank you so much. हे लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी होते. एक प्रश्न महत्त्वाचा जो त्यांनी उपस्थित केला आणि जो सगळ्या महाराष्ट्राला पडलाय की नाविक दळ स्वतः पुढे होऊन ह्याबद्दलचे तपशील जाहीर का नाही करत आहे? कारण त्यांचीच या अंतिमतः ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बदनामी होते, बाकी राजकारण तर चालतच राहील. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Sindhudurg.